देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सोमवारी दोन सप्टेंबर रोजी वारणानगरला भेट देणार आहेत. वारणा विद्यापीठाच्या उद्घाटन समारंभासाठी त्या उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या दौऱ्याची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सोमवारी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वारणानगर दौऱ्यावर येणार आहेत. वारणा विद्यापीठाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी त्या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर वारणा समूहातील इतरही कार्यक्रम या दिवशी पार पडणार आहेत. त्यांच्या दौऱ्याची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली आहे. वारणा विभाग शिक्षण मंडळाकडून शिवनेरी क्रीडांगणावर चार एकरामध्ये भव्य वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलाय. या मंडपामध्ये सुमारे चाळीस हजार लोकांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. मंडपात विद्युत रोषणाई तसंच सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्थाही करण्यात आली आहे. या परिसरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यात आल्यात. ठिकठिकाणी बॅरिकेड्स करून एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. दौऱ्यादरम्यान ठिकठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त तसंच सुरक्षा रक्षकही तैनात करण्यात येणार आहेत. या समारंभासाठी राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमस्थळी जिल्हा आणि तालुका प्रशासनाचे अधिकारी वेळोवेळी येऊन पाहणी करतायत. एकूणच या प्रेक्षणीय कार्यक्रमाची पूर्वतयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे.